Hello, good morning, welcome back to my channel. मी स्मिता, माझ्या चॅनल तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गेल्या 2 दिवसापासून आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झालेला आहे आणि त्या पारायणाचा आज तिसरा दिवस आहे. आणि योगायोग बघा, आज गुढीपाडवा आणि सेवा करण्याचा जो दिवस आहे, आजचा दिवस आहे, तो आम्हाला मिळालेला आहे. चला, आम्ही आता तिथे चाललेलो आहोत. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. ज्ञानेश्वरी पारायण म्हणजे काय ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. ज्ञानेश्वरी म्हणजेच भागवतगीतेच्या संस्कृत श्लोकांचे साध्या मराठी भाषेत केलेले विवेचन आणि पारायण म्हणजे ग्रंथाचे वाचन. जसे भागवतगीतेमध्ये 18 अध्याय असतात, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी ग्रंथात पण 18 अध्याय असतात, ज्याचे रोज 7 दिवस नियमित सकाळी वाचन केले जाते.
परी माझ्या ठाई बिंबते कैसे जळी घेणा, परी त्या घेणा तू पाहता, देवी करून विषय पंडुसता, ना तरी स्वप्नेचे अनेकता चेहरे अमेजे जैसे भूते.
एकी संकल्पाची सांगते लोके, ते अखंडित आहे स्वरूपे, जैसे शंका जात केवळ लोके साप.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली.
काय करता तुम्ही?
बेसन, बेसन पकोड्यासाठी बेसन. माधुरी, तुझे दिले पैसे? मग देऊ का मी?
गुढी कशी उभारतात ते मी तुम्हाला सांगते. उंच बांबूंच्या टोकाला कडुलिंबाची डहाळी, रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्या बसवला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असं बोलतात. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा सण एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडवा म्हणजे फक्त शुभ मुहूर्तच नाही, तर मराठी कालगणनेचं नूतन वर्ष. या नवीन वर्षाचं स्वागत संपूर्ण राज्यभर मंगलमय वातावरणात घरी गुढी उभारून केलं जातं. आमच्या गावात परंपरागत दर गुढीपाडव्याला शोभायात्रा काढली जाते. महिला वर्ग नऊवारी साडी, साज शृंगार, नाकात नथ, डोक्यावर फेटे आणि हातात भगवे झेंडे घेऊन यात सहभागी होतात.
आता आम्ही थोडा रेस्ट घेतलेला आहे, नंतर पुन्हा आमची जेवणाची सुरुवात होणार आहे. आम्ही त्यांना सांगणार आहोत. मग आपलं ते मोठ्या पिशवीत आहे का बा, ब्लॅक कलरचे?
दुपारचे सर्व आटपून कोणताही आराम न करता पुन्हा त्याच उत्साहाने संध्याकाळच्या महाप्रसादाच्या व्यवस्थेसाठी कामं करू लागतात. महाप्रसादाबरोबर भजन, हरिपाठ आणि कीर्तनाचे पण आयोजन केले जाते.
पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी, सुख झाले हो साजनी, साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, सुख झाले हो साजनी.
तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम. राधे गोविंद राधे,
गोविंद राधे, गोपाल राधे,
गोविंद राधे, गोपाल राधे,
गोविंद राधे, गोपाल राधे,
गोविंद राधे, गोपाल राधे,
राधे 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 गोविंद राधे,
राधे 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 गोविंद.
या स्त्रियांना पाहून खूप उत्साही वाटतं. सगळीकडे मंगलमय वातावरण असतं. त्यानंतर संध्याकाळची आरती होते.
जय देवा जय देवा जय शिवशंकरा, स्वामी शंकरा, हर देवा जय देवा.
या कार्यक्रमामध्ये शोभा आणून या कार्यक्रमाची खरोखरच सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. शाल, पुष्पगुच्छ आपल्या श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या सौभाग्यवती शोभना राजेश पाटील. प्रत्येकाने भंडाऱ्यामध्ये जाताना
रात्री 7 ते 9 या वेळेत कीर्तन म्हटले जाते, ज्यात कीर्तनकार आपले विविध अनुभव सांगतात, अभंग गातात आणि खूप छान उदाहरणे देतात. आजकालच्या जनरेशन मधील मुलांना कीर्तन म्हणजे काय हे माहीतही नसतं, पण कीर्तन ऐकल्यावर खूप छान वाटतं. हा माझा अनुभव आहे.
राजा रत्नसिंग राज्य करत होता. त्याची पत्नी होती, तिचं नाव पद्मावती. खूप सुंदर होती. तिनं जर कधी पान विडा घेतला तर घशातून उतरताना दिसायचा, इतकी सुंदर होती. त्या अल्लाउद्दीन खिलजीनं असा विचार केला, ही पद्मावती प्राप्त करून घ्यायची, मिळवायचीच मिळवायची. चित्तरगडाच्या पायथ्याशी तळ ठोकला त्यानं. अल्लाउद्दीन खिलजी आपल्या काकाला मारून आला होता, काकाची मुलगी आणली होती, काकाचं राज्य हडप केलं होतं. आणि तो अल्लाउद्दीन खिलजी खाली बसला, तळ ठोकला त्यानं. रत्नसिंगाला कळालं. जवळजवळ 3 महिने गेले, 3 महिने काहीच सुचत नाही. गंगेचं पाणी इतकं पवित्र आहे, इतकं पवित्र आहे, जगात दुसरी पवित्र गोष्ट सांगायला कुठलीच नाही. गंगेच्या पात्राच्या पाण्यामधल्या कधी त्याच्यामध्ये जीव जंतू पडत नाही. आणून बघा, 1000 वर्षापर्यंत ठेवा, त्याच्यात जंतू पडत नाही, निर्जंतुक करतो. ज्याला पोटाचा विकार आहे त्याने गंगेचं पाणी जर घेतलं, सेवन केलं तर पोटाचा विकार नष्ट होतो. बऱ्याच जणांचे अनुभव आहे. त्याला सांगितलं गप्प बैस. आणि मी तिथं स्नानाला सुरुवात केली तर तिथे एक फॉरेनर आला आणि त्यांना काय कळत नाही, त्यांच्या हातात मोठे मोठे मोबाईल, हाफ पॅन्ट, आणि त्यांना दुसरं काहीच नाही. I don't know how to pray, आपलंच चोरलंय त्यांनी. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा, असं त्यांनी असं आपलंच चोरलं, काय करत नसतं चाललंय. तर त्याने मला प्रश्न विचारला होता, भारताची संस्कृती महान का? मला लांबवायचं नाही, मला अभंगाकडे यायचं. भारताची संस्कृती महान का? तर मी त्याला उत्तर दिलं होतं, भारताची संस्कृती एका गोष्टीमुळे महान आहे. त्याने विचारलं होतं परत का महान आहे? मी त्याला सांगितलं होतं, भारताची संस्कृती महान आहे कारण इथल्या स्त्रिया पतिव्रता आहेत, म्हणून भारताची संस्कृती महान आहे. आणि सुदाम देव देवाच्या भेटीला निघाला, पण आपलं तोंड गप्प ठेवलं नाही. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चलत चलत मन में कहे हरे कृष्ण रामा. चलत कण नाही, चक्कर आली, देवाला काळजी पडली. जो माणूस देवाकडे एक पाऊल टाकतो ना, देव त्याच्याकडे 1000 पावलानं धावत येतो. परमात्म्यानं द्वारका सोडली आणि सुदाम देवाजवळ हजर झाला. सुदाम देवाचं तोंड आपल्या उपरणीनं पुसून काढलं आणि मूर्छा आलेल्या अवस्थेतच उचललं आणि द्वारकेच्या आणून बाजूला ठेवलं. सुदाम देवाला थोड्या वेळात जाग आली. सुदाम देव पाहतो, अरे मी तर तिकडे पडलो होतो, म्हटलं भाईंदरला, इकडं कसं काय आलो मुर्द्यामध्ये, इकडं कसं काय पडलो?
सुदामदेव विचार करतो, नक्कीच माझ्या देवानं, माझ्या कृष्णानं मला इथं आणलं असेल. समोर पाहिलं तर द्वारका नगरी. आता प्रतापी आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखला मी त्यासी. कुठलाही रूप घेतो, तोच आला असावा, तोच आला असावा, तोच आला असावा. अतिशय महत्वाची गोष्ट सांगतो, तुमच्या अंतकरणातला भाव पवित्र असेल तर तुम्हाला देव भेटल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. फक्त अंतकरणातला भाव स्वच्छ ठेवा. स्वच्छ भाव असेल तर दुरी नाही इथं देवा.
या आजकालच्या पोरी आलेत कीर्तन बघायला.
तरी सुद्धा तू येत नाही. परमात्म्याला फक्त जाऊन खबर मिळाली सुदाम आलाय. देवानं चपला वाहना घालून नाही, तसाच पळत आला आणि सुदाम देवाला आलिंगन दिलं.
हे तर एकदम साऊथ इंडियन वाटतं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
हालत पाहिली सुदाम देवाची, पोट पाठीला.
कारण काय?
चले बाबू, ये पुढे. चल, ये पुढे.